मित्रांनो, तुम्हाला जर तुमची प्रॉपर्टी विकायची असेल तर तुम्ही डायरेक्ट आमच्याशी संपर्क साधा. आमचा नंबर स्क्रीनवरती आहे. आम्ही त्या प्रॉपर्टीची जाहिरात करू, तुमची प्रॉपर्टी लोकांपर्यंत पोहोचेल आणि लोक तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, आज अतिशय चांगल्या लोकेशनला प्रॉपर्टी विकण्यासाठी आलेली आहे, जी पावणे दोन एकरची शेतजमीन आहे. बऱ्याचशा लोकांचं बजेट हे कमी असतं. कमी बजेटमधली ही जमीन आहे जी तुम्हाला परवडू शकते, कारण पुण्यामध्ये जर तुम्ही जागा आणि जमीन घ्यायला गेले तर कॉस्टिंग ही जास्त असते, बजेटच्या बाहेर असते. तर बऱ्याचशा लोक कमी बजेटच्या ज्या जमिनी आहेत त्या ऑफर करत आहेत. ते विचारत आहेत की बाबा, आमचं बजेट कमी आहे, आम्हाला आमच्या बजेटमध्ये जमीन दाखवा. तर आज अतिशय चांगल्या लोकेशनला डांबरी रोड टच, हायवे टच पावणे दोन एकरची शेतजमीन विकण्यासाठी आलेली आहे, जी बागायत होऊ शकते. म्हणजे या ठिकाणी तुम्ही विहीर बोर जर मारला तर या ठिकाणी चांगलं पाणी तुम्हाला लागू शकतं. आजूबाजूचा जो परिसर आहे तो फुल बागायत परिसर आहे. बऱ्याचशा विविध प्रकारची पिके या ठिकाणी घेतलेली तुम्हाला पाहायला मिळतील आणि ही जमीन रोड टच आहे, हायवे टच आहे. हीच जमीन जर पुण्यात असती तर ह्या बजेटमध्ये मिळाली नसती. या बजेटमध्ये मिळणं थोडंसं मुश्किल आहे, पण या ठिकाणी कमी बजेटमध्ये जमीन आलेली आहे. तर ही जमीन कुठे आहे, काय बजेटमध्ये मिळते, तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर
मित्रांनो, आज एकदम डांबरी रोड टच पावणे दोन एकरची शेती विकण्यासाठी आलेली आहे. हा जो रस्ता आहे हा शंभरगी ते आतनी हा मोठा डांबरी रस्ता आहे. याच रस्त्यालगत समोरची ही उसाची शेती विकण्यासाठी आलेली आहे. हा उसाचा उभा पट्टा जो दिसत आहे, या शेतीच्या जवळ तुम्हाला घरं पाहायला मिळतील, लोकवस्ती पाहायला मिळेल. याच शेतजमिनीपासून अंदाजे दीड ते दोन किलोमीटरच्या अंतरावरती गाव सुद्धा आहे. ही जमीन पूर्णपणे काळी भोर शेती आहे आणि डांबरी रोड टच काळी भोर शेती तुम्हाला मिळते. या जमिनीच्या आजूबाजूचा परिसर हा बागायती परिसर तुम्हाला पाहायला मिळेल. पाणी सुद्धा या परिसरामध्ये चांगल्या प्रमाणावरती तुम्हाला पाहायला मिळेल. रस्ता हा मोठा आणि प्रशस्त आहे. वीस लाख रुपये एकरी याच डांबरी रोड टच पावणे दोन एकरची शेती तुम्हाला मिळत आहे. त्यात किंमत कमी जास्त होईल. चांगल्या किमतीमध्ये चांगली जमीन तुम्हाला मिळते. सोडू नका, व्हिजिट करा, संपूर्ण पेपर व्यवस्थितपणे चेक करून घ्या आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आणखी भरपूर जमिनींचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. डांबरी रोड टच पावणे दोन एकरची शेती मिळते. आजूबाजूचा परिसर बागायती आहे, तर चांगली जमीन मिळते, सोडू नका. डांबरी रोड टच ही पावणे दोन एकरची शेती आहे.